आपल्या समोर या ठिकाणी गाण्यातून ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. की व्यथा सांगतो गणा आज या वेड्या मनाची, की व्यथा सांगतो गणा आज या वेड्या मनाची, मग वाट पाहत बसलेत सारे देवा, अरे त्या तुझ्या चतुर्थी सणाची. मग हीच ओढ लागली देवा, अरे हीच ओढ लागली तुझ्या भक्तांना तुझ्या दर्शनाची. मग आस पुरवावी तू गणराया, अरे या तुझ्या साऱ्या भक्त जनाची. आणि म्हणून बघा बुवा, या ठिकाणी तुम्हाला पण सांगतोय, अजून तुमचे आणि माझे मला वाटतं दोन कार्यक्रम बाकी असतील बुवा, तिसरा कदाचित अजून लागायची तयारी आहे बुवा. पण राजेश बुवाची गाणी ही तुमच्यासोबत नाही तर बुवा प्रत्येक शाहिरासोबतच ही नव्यानेच मित्रांनो असणार. आणि म्हणून गणाचा एक विषय, आगळा वेगळा विषय, बुवांचे गण. अगदी मित्रांनो त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण त्याचा साक्षीदार हा राजेश बुवा, याचा पण मला बुवा अभिमान आहे. बुवांचं गण अगं सांगा हे काय काय आणू, माझ्यासोबतचा, माझ्यासोबतचा हे बुवा अगदी खात्रीने सांगतोय. गाणं माझ्या बालपणी माझ्यासोबतचा, माझ्यासोबतचा आणि परवाचा नाव गाणाच गोंदाईच गणाला कौतवादाईच. बुवा बुवा तुम्ही जरी रंगान काला असलो तरी राजेश बुवा तुमच्यासाठी बुवा चांगल्या पायाचा लक्षात ठेवा. आणि म्हणून विषय बुवा गणाचा ठेवतोय, म्हणायचं आहे काय, अगदी बुवा इथं त्यांना खुर्ची द्या, इथं खुर्ची द्या, नाही तर काय बोला काय बोला, मी बोलतो एक आणि तुमचं कारकून जे कोतवाल ठेवता ते तुम्हाला सांगतात घालताच काहीतरी. त्यांना पण सांगतोय, तुम्ही आज जरी शाही संपली, वयांची पाना फाटली तरी हायगाय करायची चे भन काय लिहायचंय तो आज लिहून घ्या. तुमच्यातली शाही संपली तर थोडीशी बुवांच्यातली घ्या, पण पेनात आज पेन रिकामा ठेवायचा नाही कुणीच, सगळ्यांना सांगतो. आणि म्हणून मित्रांनो विषय कसा आणला बघा. तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती अरे आनंदी पहाट. देवा अरे वाटेकडे डोळे लावून बसले सर्वजण, कधी येशील तो तुझा तो दिवस, तुझ्या आगमनाचा दिवस, ती आनंदी पहाट, ती 27 तारखेचा दिवस कधी आमच्या आयुष्यात येईल म्हणून म्हणतोय. अरे तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, आस लागली या पामरा. सांगा लंबोदरा, हे बाप्पा, अरे सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा? तुम्ही लंबोदरा, सांगा येणार कधी हो घरा? हो, तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, आस लागली या पामरा. सांगा लंबोदरा, सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा? तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, आस लागली या पामरा. हो, रानवेली फुलून सांगे या जगताला, सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला. हो, चंद्र सूर्य शोभू लागले नभागगनाला, इंद्रधनु भी खुलली सप्तरंगाला, हर्ष होई धरती अंबरा. सांगा लंबोदरा, सांगा लंबोदरा, येणार कधी?
हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा. हो हे वेड तुझे लागले रे माझ्या या मनाला, कधी भेट देशील गणा भक्त जनाला. ओ भास तुझा होतो देवा क्षणोक्षणाला, येशील का रे बाप्पा चतुर्थी सणाला, दर्शन देण्याले करा. सांग लंबोदरा, सांग लंबोदरा येणार कधी हो घरा, सांग लंबोदरा येणार कधी हो घरा. हो तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, असे ना कधी बाप्पा मला. सांगा लंबोदरा अहो येणार कधी हो घरा. आणि आता बाय माझे सत्याचे पांढरे विषय आलाय आता गवळणीकडं. स्तवन आणि गण या ठिकाणी झालेला आहे, बरोबर आहे ना? शक्ती तुऱ्याची खरी मजा ही म्हणतात गवळणीपासनं बुवा बारीक खतलव, पुढचं आता बोलत नाही. आता बुवा म्हणतात यांना मी तस सांगताय बारी प्रेमान करा, प्रेमान करा, प्रेमान करा. पण बुवा माझे बंधू आणि माझे आधारस्तंभ सचिन दादा मालक दादांच्या माध्यमातून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. बुवाना मगाशी म्हटल्याप्रमाणे बुवाना शाकाहारी पचत नाही, त्यांना सारखा मटण लागतो. म्हणून बुवा आज मगाशी म्हटल्याप्रमाणे चे भन काय होईल तो होईल, बुवाना प्रेमाच्या गवळणी पचत नाहीत. बरं ते म्हणतात भागाला भाग, पण प्रेमाची गवळण गायला बुवा भाग पण देत नाहीत आणि सगळाच आपला विसरतात बुवा. आणि म्हणून मित्रांनो आज एक आगळा वेगळा विषय आगळा वेगळा विषय बुवांसाठी या ठिकाणी आणलेला आहे. बुवा, अजून तुम्हाला सांगतो, तुमचा आणि माझा काय भांडण नाही, आपली काय भावकी कंदाल नाही. तुमच्याप्रमाणे तुमच्या शेतात काय माझी गुरा गेलेली नाही बुवा. आणि जरी गेली, तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगितलंय, लांबोऱ्यानो त्यांना इथं खुर्ची द्या. मी सांगतोय अजून, उगाच तुमच्या कानात थुकत बसतील, काय बोलला काय बोलला सांगा पहिला काय बोलला. त्यांना इथं खुर्ची द्या, मग त्यांना सगळं ऐकायचं जाईल मी काय बोलतोय ते. म्हणून म्हणतोय, म्हणून सांगतोय बघा बुवाना, बुवा प्रेमानं तुमच्याशी आज बोलतोय. गवळण पण बुवा तुमच्यासाठी आज चांगला आगळा वेगळा विषय आणलाय. बरं, आज मंगळवार म्हणतात, बायांचा वार असतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अरे तुम्ही झोपल्या हो काय? आज मंगळवार बायांचा वार आहे. गवळण पण अगदी बुवाना रुचल पचल आणि त्यांना नॉनव्हेज हवाय ना, खा बघू पोट भरून, अगदी सगळ्यांनी खा, जे सोबतच आहे त्यांना पण थोडासा वाटून वाटून द्या. म्हणून गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे काना असून घरी तुझ्या, अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. काना, राधा तुला काय म्हणते? अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत, तू पण एक गवळ्याचाच पोर आहेस, मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चेपून भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ, मग घेऊन सवंगडी येतो कान्हा, अरे आमची आडवा या वाट. मग जाता मथुरे बाजारी, आम्ही जाता मथुरे बाजारी, हा धरतो नेहमी आमचीच पाट. मनाही सोडणार तुला आज मी कान्हा, अरे या राधेशी आज पडले तुझ्याशी गाठ. कान्हा, आज राधा तुला एकट्यालाच नाही, पण सोबत जे तुझं सवंगडी आहे बरंच आहे, तुमच्या पण बरंच आहे, त्यांना पण आज सोडणार नाही बुवा. म्हणून सांगताय, जे काय बोलतोय, जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया. गीतेवर हात ठेवून सांगतोय, खरा बोलन खोटा बोलणार नाही. तसं माझा शब्द मेल्यानं मी गातोय आणि बुवाच्या कानात जाऊन भुसमास भरताव काहीतरी. मग आता बुवा म्हणतात हे काय मला बोलत नाही. बुवा मी ते शब्द सोडले तुम्हाला बोलायचं, नाही तर मी बुवाना बोलायचो आहे ना, काली चोच, काल्या चोचीचा पोपट.
असं म्हणजे सुपारीची खंडा असं त्यांचे शब्द होत, ते मी बोलायचो. पण मी आज बोलणार बुवा, सॉरी, आता एकदा फक्त बोललोय तो मान्यवर करून घ्या. आणि म्हणून आज मंगळवार आहे, बायांचा वार आहे.
आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
आज ते माझ्या गवळणीला भाग देतील, कारण आज गवळण माझी काय प्रेमाची नाही, मग बुवा अगदी तापून चुपून येतील म्हणून म्हणतोय.
आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवायला बघतान वाट ग बाया, जेवाया बघतान वाट ग. आग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
ऐका मित्रांनो ऐका, गमतीशीर विषय आहे बुवा. आज तुम्हाला कानातली भोका नाही म्हणत, पण कान उघडे ठेवा, बाकीचा सगळा बाजूला ठेवा, पण कान पहिले इकडे लावा म्हणून म्हणतोय.
अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर.
काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय.
अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर. मका फोडाया बघतोस माठर, आमचं फोडाया बघतोस माठर.
काना आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाटेत येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरनं आमचा माठ पण फोडतोयस म्हणून म्हणतोय.
का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर. आर लांब रे,
बघा मित्रांनो,
आर लांब रे.
विकास सखाराम लांबोरे यांचा नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो बरं म्हणून म्हणतोय विकास सखाराम लांबोरे. पण मी काय म्हणतोय,
अरे लांब हो रे.
राधा म्हणते कानाला लांब हो, इथनं पाहिलं नाही हो, आमच्या वाटत कशाला येतोयस?
अरे लांब हो रे, नको आडवू तू आमची वाट र.
राधा काय म्हणते,
अरे लांब हो रे, नको आडवू तू आमची वाट र. आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाट र.
बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोस? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधानं डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो पहिला तुझ्या घरात जा. म्हणजे आमचं मॅट फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र, घरची खालची चाट नाही तर वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला? बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय बोललं, काय बोलला, असा लिव लिव लिव, मी सांगतोय तुला लिव. ए?
ए कोतवाल कंपनी, त्याला एकदा खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, बुवाना तुमच्या ऐकू द्या. म्हणून म्हणतोय,
तू कशाला करतोस हाटर?
इंट्रो देता माहिती काय? हा द्या मग, द्या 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 भैरच्या भैरा द्या.
ये तू कशाला करतोस हाटर, दादा धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, दादा धरून आमची पाटर. फोडाया बघतोस माटर, फोडाया बघतोस माटर. अरे लांब रे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांब रे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
आहो थाट करुनी माठ भरुनी आम्ही निघालो बाजाराला ग.
निघालो बाजाराला ग, आम्ही निघालो बाजाराला ग.
विटा भरुनी रस्ता धरुनी लागली चाहूल या चोराला ग.
चाहूल या चोराला ग, लागली चाहूल या चोराला ग.
अरे गोकुळच्या या चोराची, या हराम खोराची. गोकुळच्या या चोराची, या हराम खोराची. पडली माझ्याशी गाठर, आज पडली माझ्याशी गाठर. अरे लांब रे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांब रे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
तू धावूनी वेळ पाहूनी नको छळाया येऊ मला र.
छळाया येऊ मला र, नको छळाया येऊ मला र.
बघ जाऊनी जीव लावूनी दूध पियाला देईल तुला र.
पियाला देईल तुला र, दूध पियाला देईल तुला र.
ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. ठेवलंय तुला रे झाकून, तू बघतोस कशाला वाकून. खा धरून हातात ताटर, दोन हातात धरून ताटर.
अरे लांब हो, लांब हो, लांब हो रे, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोस? आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला.
अरे लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
लांब रे नको अडवू तू आमची वाट र, अरे जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांब रे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
तू कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. फोडाया बघतोस माटर, आमचा फोडाया बघतोस माटर.
अरे लांब रे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
अरे
नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांब रे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
अरे लांब रे, लांब रे, नको अडवू तू आमची वाट रे, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी वेळ पण संपत आलेला आहे. शेवटचा मुखडा एका या ठिकाणी अंतरामध्ये गातोय. मला वाटतं आमचा अपूर्व झाडेकर एक सुंदर असा ढोलकीपट्टू आहे, आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहे, मानाचा नमस्कार करतो. आणि म्हणून मित्रांनो, कलगी तुऱ्याच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना विषय देत असतो. मी लेखी स्वरूपात विषय माझा शाहिरांपर्यंत पोहोचवलेला आहे. रसिक प्रेक्षकांच्या कानावरती विषय असावा. आणि मित्रांनो, बुवा राजेश बुवाचा विषय हा यांच्यासारखा पळवाट करणारा राजेश बुवा नाही. यांनी गेल्या वर्षीचा विषय कुठल्याही शाहिरांनी उत्तर न देता त्यांच्या स्वतःच्या मनानं त्यांनी तो बदललेला आहे.
यावर्षी बुवांचा विषय वेगळा आहे, पण माझा विषय मित्रांनो आज गेली 7 ते 8 वर्ष तोच आहे. परवा त्यांनी ढोपरा टेकले नाही, पण माझं आजही शाहीरांना सांगणं आहे बुवा म्हणतात आता माझा धूर कसा काढतील, आता मी त्यांचा उत्तर दिलेला आहे बुवा. म्हणून तुम्हाला सांगतो, माझ्या ग्रंथाचं नाव सांगू नका, पण जर माझ्या विषयाच्या अगदी जवळ जरी बुवा पोचला तरी हा बुवा जातीवंत बुवा गुरुचा राजेश बुवा चेला आहे, तुमचा विषय मान्य करणार बुवा. पण तुम्ही उगाच आपली वडाची साल वांग्याला लावता, एवढा रिकामा हाय कोण? काय तुमचं मी 2 पैसा बुवा खाऊन नाही, काय इथं कॉम्प्रोमाइज नाही बुवा, तुम्ही तुमचा उत्तर चुकीचा मान्य करू. आणि राहिला मुद्दा बुवा, आजच्या या सर्वांचे कॅमेरे समोर लागलेले आहेत. आज बुवा या सर्व युट्यूबरच्या माध्यमातून तुम्हाला आज एक राजेश बुवाचं एक प्रामाणिकपणानं आणि शेवटचं सांगणं आहे. बघा मित्रांनो, या बसलेल्यापैकी कोणीही सांगावं की आपल्या जन्मदात्या बापावरती बोलल्यानंतर कोणाचं रक्त पेटून उठणार नाही. तुम्ही शांत बसाल काय? शांत बसाल? आपल्या बापावरती बोलल्यावर कोण शांत बसाल काय? बारी तुमची आणि राजेश बुवाची आहे. काय बोलायचं आहे? दोनाच्या शिव्या 4 घाला, राजेश बुवाला घाला. आज जर बुवा तुम्ही माझे गुरुवर्य, माझे वडील जर विजय बुवांवरती बोललात बुवा तर बारी आजची बुवा लांबच राहिले. मी आयोजकांना पण मागाशी बोललोय, बरोबर आहे ना मित्रांनो? बारी तुमची आणि माझी. तुम्हाला काय झोंबाट करायचं आहे, अगदी माझ्या उराव बसायचं आहे, माझ्या बसा, म्हणून सांगतो. पण माझ्या गुरूंवरती बोलायचा तुमचा अधिकार. तुमचा गुरु घरात झोपले त्यांना आम्ही बोलतो काय? मग माझ्या बापावरती बोलण्याचा तुम्हाला अधिकार. आणि आज जर बुवा बोललं तर जे दिसत नाहीत, जो जंगल वरती वाढवला पण जे दिसत नाही तिथलं पण बुवा शाप काढील, म्हणून सांगतोय बुवा. आणि म्हणून एक महत्वाचा मुद्दा एका मुद्द्यात त्या ठिकाणी विषय घेतोय, बाई संपवतोय मित्रांनो. माझी जी शाखा आहे या शाखेवरून मित्रांनो काल थोडासा एक विषय गाजला होता, वाजला होता, पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी डिक्लेअर करतोय, जी माझी शाखा नाचली आहे सुंकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर, ही शाखा येत्या मित्रांनो भीतपूजन जे माझ्या मंडळाचं आहे त्या भीतपूजनामध्ये ही माझी शाखा मी माझ्या सदालाल घराण्यामध्ये सादरीत करून घेतोय. आणि हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचावा ज्यांनी ज्यासाठी केला होता अट्टहास, पण तो शेवटचा दिवस त्यांना गोड करताना आला. त्यांना एक सांगणं आहे, ही वारी राजेश बुवाच्यातच ही शाखा नाचणार. आणि म्हणून मित्रांनो शेवटचा विषय या ठिकाणी गातोय, बारी संपवतोय, म्हणून म्हणायचं आहे काय लक्ष असावं. मी मित्रांनो परवा या ठिकाणी बुवांना विषय दिला होता की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं. कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? शाहीर माझी खाली टीप अशी आहे, मला नारद मुनी सोडून उत्तर तुमचं अपेक्षित आहे. पण बुवा आपली वडाची सलाम गेला तरी म्हणतात अरे एकदाचा मान्य करा, गुडघं टेकले बुवानी. म्हणून विषय कसा आहे बघा, शेवटचा विषय घ्या.
माझ्या भीमरायावानी हा घ्या, चला लवकर. म्हणून म्हणतो बघा, आता हे तुरेवाला आहे ना, शक्तीवाले म्हणजे आदिमाई, कलगीवाले म्हणजे आदिमाई आणि भगवान शिवशंकर म्हणजे तुरेवाले. म्हणजे आज मी यांची बायको आणि हा माझा नवरा. म्हणजे हे म्हणतात ना, हे म्हणतात अरे मी तुरेवाला आहे, अरे मी तुरेवाला आहे. म्हणून म्हणतोय बुवा, म्हणून म्हणतोय ऐका. अरे मर्दा सारखा तू मर्द खरा, बरोबर आहे ना? मी तुरेवाला आहे, मी तुरेवाला आहे, मी बापी आहे. मग आम्ही कुठं म्हणतो तुम्ही बाई आहो? है ना? तुम्ही दोन डोळ्यांचं, दोन हातांचं, दोन पायांचं आणि मधल्या एका तिसऱ्या पायाचं तुम्ही पुरुषच आहात. आम्ही तुमचा व्यंग कुठं बदललाय? म्हणून म्हणतोय का, अरे मर्दा सारखा मर्द तू खरा, मोहत नाही तुझ्या न विषय पुरा. वा, या शक्तितुऱ्यामध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे की आजचं शिक्षण मुलांचं लक्षात घेता एक सुसंस्कृत आणि अनुभवी अशी ही व्यक्ती आहे शाहीर आदरणीय विकासजी लांबोरे. म्हणून म्हणतोय, अरे मर्दा सारखा मर्द तू खरा, मोहत नाही तुझ्या न विषय पुरा, लाज ठेव शरम सांड्या. बघा वा, नाही तर म्हणतील शिवी दिला, शिवी दिला मला, मला असा बोलला, मला तसा बोलला. वा, विषय कसा आणला बघा. अरे लाज ठेव शरम सांड्या, तू हार मानतो का बोल भांड्या. बुवा म्हणतात एकदाचा मान्य करा, खरा बोल. अरे माझा उत्तरच नाही तो, तरी खरा बोलू. म्हणून म्हणतोय, हार मानतो का बोल भांड्या, तू हार मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या, हार मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या.
अरे मर्दा सारखा मर्द तू खरा, हे होत नाही तुझ्या न विषय पुरा. अरे मर्दा सारखा मर्द तू खरा, होत नाही तुझ्या न विषय पुरा, लाज ठेव शरम सांड्या.
अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग बुवा आहे का तू रांड्या. अरे मानतो का बोल भांड्या, सांग
पुढचे शब्द मी थोडा वेळ कमी म्हणून ठेवतोय. पुढचे शब्द. अरे माझ्या प्रश्नाचं उत्तर का तुझ्यानं जमत नाही? हातबल झाला बुवा तू, सांग आता तू करशील काही? अरे कर तू याचा विचार पुरा, मगच मिरवून दाखवा तुरा. तू काळ्या माकड तोंड्या, अरे हार मानतो का तू रांड्या? हार मानतो का बोल भांड्या? सांगू आहे का तू रांड्या? हार मानतो का बोल भांड्या? सांगू आहे का तू रांड्या?
हार मानतो का बोल भांड्या, सांगू आहे का तू रांड्या? हार मानतो का बोल भांड्या, सांगू आहे का तू रांड्या? हार मानतो का बोल भांड्या, सांगू आहे का तू रांड्या? हार मानतो का बोल भांड्या, सांगू आहे का तू रांड्या?
चाहते मोरे बुवांचे प्रस्तुत कलगीतुरा नाचाचा जंगी सामना गुरुवार दिनांक मित्रांनो 24 जुलै 2025 रोजी याच रंगमंचावरती सन्माननीय माझे गुरुबंधू शक्तीवाले कलगीवाले शाहीर संदीपजी मोरे बुवा आणि तुरेवाले शाहीर माझे बंधू अनिलदादा गराटे यांचा हा मित्रांनो जुगलबंदीचा सामना याच रंगमंचावरती दिनांक 24 जुलै 2025 रोजी रंगणार आहे. आणि म्हणून सन्माननीय शाहीर माझे बंधू सुनील दादा लोगडे दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचं बहारदार पारितोषिक आलेलं आहे, मानाचा मुजरा करतो. आणि मित्रांनो, काही गडबडीत मगाशी नाव राहून गेलंय. माझे बंधू आणि या कलेचे निस्सीम चाहते राजापूर तालुक्याचे सुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा भोवड दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझी प्रथम फेरी या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी.